अगं खाली पडलीस तर तोंड फुटून जाईल. ते ना खाय ना एवढं ते चपट होईल. हा मैयासाठी रडत होतीस ना, आज माझ्याकडे यायचं नाही. हा ये, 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 ये.
होणार
घे चष्मा घे.
आणि दुसऱ्याच्या चष्म्यावर अटक बाई इकडं.
श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है.
हरे कृष्ण मित्रांनो, आत्ता वाजलेले आहेत सकाळचे दहा, साडे दहा. आणि हे बघा निधी काय करते, पप्पाच्या डोक्यावर जाऊन बसले तिच्या. हिची ना नुसती मस्ती सुरू असते दिवसभर पप्पासोबत.
निधी खाली उतर.
आता केस वडते का काय की ते बघा, न खानते न लाईव्ह न खानते.
आ अय
हां तेव का उठून काय उभारते, खाली काय बसते.
अरे अरे अरे, ये खाली ये, ये खाली.
हे बघा हिला पडद्यात सुद्धा सहन होणार गेले बघा तेव का.
बस.
बघा हिला पडदा सुद्धा सहन होईना गेलाय. कसं होईल, पडदा सुद्धा सहन होईना गेलंय. मग कशी आहे आमची लातूरची भाषा, बरी आहे का?
हे बघा आता आई साहेब बी आल्या.
आई साहेब बी आल्या आता बघा. आहे
हा.
कशी बोलते मैया, कशी बोलते निधी? तू मैयासारखं बोलणार का मायासारखं बोलणार? हाय, ही मायासारखं बोलेल का हिच्यासारखं बोलेल?
ती तिच्या मैयासारखंच बोलणार.
आ कसं निधी?
म्हणाली.
अगं खाली पडलीस तर तोंड फुटून जाईल. ते ना ते ना खाय ना एवढं ते चपट होईल. हा त्या रात्री हा मैयासाठी रडत होतीस ना, आज माझ्याकडे यायचं नाही.
हम्म.
हा ये, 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 ये. आ, तोंड आई काय आधीच तोंड काय नाही ना. हा हा रात्री का रडत होतीस? हा उद्या ती
रात्री खरंच ती यशोदाकडेच जाते.
ती तिच्यासाठी रडते. ती गेली ना बाथरूम मध्ये तर ती तोपर्यंत ती रडते.
हा, आणि सकाळ झाली की तिचा मूड चेंज होतो. मग मग मैया कुठे गेली खड्ड्यात, आम्हाला काय देणं घेणं नाही.
हा
रात
नाही पण तिला लपवून बघते, शोधते तिला.
सकाळी सकाळी
हम्म शोधते सगळ्या टायमाला. आपण गेलो तर ती शांत राहते तिच्याजवळ, पण ती मैयाला सोडत नाही. हा शेवटी मैया मैया मैया. हा हो.
हम्म.
कसं निधी? हा, गाडी कुठे चालली तुझी? कुठे
पम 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 पम.
गाडी कुठे चालली तुझी? टेम टेम्पो आहे,
पंढरपूरला पंढरपूरला.
टमटम आहे म्हण, टमटम.
हम्म.
कर.
नुसतं घाणेरडी झाल्या, कुणाचं शिकल्या ग थुका काढाय.
भम भम भम.
झालं, बस झालं. हम्म.
बघा पप्पापाशी किती लाडात येते. हे बघा खाली उतरून पप्पापाशी बघा किती लाडात येते. बघितलं का?
चला, आम्हाला भूक लागली आहे, जेवायला द्या काहीतरी.
चला चला, नेम नेम करूया चला.
नम नम करायचे. निधी,
आता आईच्या चष्म्यावर अटॅक झाला होता.
नाही,
लाव बरं आहे चष्मा, परत कशी करते बघू.
हम्म, ओढून काढते.
लाव ना.
स्वतःच्या चष्म्याला कधीच हात नाही लावणार हा, आणि दुसऱ्याच्या चष्म्यावर अटॅक. बाई इकडं पप्पाचे डोळे गेले होते.
ती राईटीच आहे, राईट हातानेच काढली तिने.
हा
तो बोलतीस लेफ्टी.
राईट डोळ्यात घालशील ए.
हा घालते बघा.
ए
आ ढमी.
नको, बस बस झालं, बस झालं.
बघा पप्पा सोबत खेळायचंच झालं, आता आई सोबत. ते बघा आई सोबत पण खूप मस्ती करते हा ती, असं नाही की नाही,
नो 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 नो, नाही मारायचं.
पण लय मतलब येते. हम्म, आता पप्पा काय बघतायत मोबाईल मध्ये त्याच्यासाठी.
राधा शक्ति बिना न कोई श्यामल दर्शन पाए.
हम्म, छान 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 आहे बघ, छान छान छान. हे बघ.
तिला विश्वासच बसत नाही.
हा हा आ आ.
आ आ केल्यात पप्पानं काय लागले का म्हणून बघाली. हम्म, आता समज.
कट कर.
हम्म.